Bigg Boss मराठीच्या घरामध्ये suraj chavan दाखवणार अरबाज पटेलला गावठी पॅटर्न, दोघांमध्ये झाला प्रचंड राडा. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये suraj chavan व arbaz patel या दोघांची जबरदस्त भांडणे झालेली पाहायला मिळणार आहेत आणि प्रेक्षकांना उद्या सूरज हा अरबाज पटेलशी पंगा घेताना पाहायला मिळणार आहे. तर काय आहे ह्या दोघांच्या वादाचं सविस्तर कारण हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये अंकिता ही गार्डन एरियामधल्या गोल गादीवरती बसलेली असती, तेव्हा पॅडी दादा तिला उठ उठ पटकन खाली बस असे म्हणतात. त्यावरती arbaz patel प्रचंड हायपर होतो आणि सूरजला असं म्हणतो की कॅप्टन आहेस ना तू, मग तुझं लक्ष कुठे आहे? आता अंकिताला तू का नाही बोललास? जेव्हा मी चुकून बसलो होतो तेव्हा तर मला खूप बोलत होतास, मग आत्ता का नाही? त्यावरती सूरज देखील अरबाजवरती चिडतो आणि असं म्हणतो की वाईस हटके पण गोलीगत फटके, मॅक्सिमम शॉट असे म्हणत सूरज चव्हाणने त्याची नाराजगी व्यक्त केली आहे. आणि यावरूनच असं समजत आहे की सूरज देखील अरबाजला सडेतोड उत्तर देणार आहे. तर मित्रांनो, या दोघांच्या वादामध्ये तुम्ही कोणाच्या बाजूने हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.